सोशल मीडियामुळे कलाकारांबद्दल अनेक खोट्या बातम्या पसरवल्या जातात आणि आता असंच काहीसं अभिनेते आदेश बांदेकर यांच्यासोबत घडलंय. आदेश बांदेकर यांच्या हृदयाचे ठोके मंदावले अशी खोटी बातमी सोशल मीडियावर व्हायरल होतीये. कलाकारांबद्दल खोट्या बातम्या पसरवणाऱ्यांवर आदेश भाऊजी भडकले असून त्यांनी याबद्दल एक व्हिडिओ शेअर केलाय. त्यांनी तब्येतीची माहिती दिली आहे. तर व्हिडिओमध्ये ते म्हणाले की अगदी मी व्यवस्थित आणि सुखरूप आहे. त्यांना अनेक लोकांचे काळजी आणि प्रेमामुळे फोन येत आहेत, कारण काही व्यक्ती त्यांच्याबद्दल चुकीच्या बातम्या पसरवते. या बातम्यांमध्ये त्यांच्या हृदयाचे ठोके मंदावल्यापासून ते त्यांच्या निधनापर्यंतच्या अफवांचा समावेश आहे आणि काही लोकांनी तर त्यांना श्रद्धांजली देखील वाहिली आहे. सुरुवातीला बांदेकरांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, परंतु आता त्यांनी सोशल मीडियावर पाहिलं की मनोरंजन क्षेत्रातील इतर प्रसिद्ध कलाकारांबद्दलही अशाच प्रकारच्या खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत. उदाहरणार्थ कोणाचा तरी अपघातात मृत्यू झालाय अशा खोट्या बातम्या येत आहेत. यामुळे आदेश बांदेकर यांनी या नकारात्मक वृत्तीवर आवाज उठवलाय. त्यांचं म्हणणं आहे की व्ह्यूज वाढवण्यासाठी आणि पैसे कमवण्यासाठी इतरांच्या नावाचा वापर करून खोट्या बातम्या पसरवू नका आणि अशा बातम्या पसरवणाऱ्यांना सोशल मीडियावर रिपोर्ट केलं पाहिजे.
नमस्कार, मी आदेश बांदेकर अत्यंत व्यवस्थित आहे आणि सुदृढ सुखरूप प्रवास करतो आहे. कारण इतक्या जणांचे मला फोन येत आहेत, अत्यंत काळजीपोटी, प्रेमापोटी, आणि जे संपर्क साधू शकत नाही आहेत ते हळहळ व्यक्त करतायत. आणि कारणही तसंच आहे, कारण आपले खूप हितचिंतक असतात. तसंच कुणीतरी अत्यंत अतृप्त भावनेने वेगवेगळ्या बातम्या पसरवतं. आता ही वृत्ती आहे, या वृत्तीला कोणी काही करू शकत नाही. बरं, बातम्या पसरवत असताना अगदी आदेश बांदेकरांच्या हृदयाचे ठोके मंदावले इथपासून ते अगदी निधनापर्यंत, म्हणजे श्रद्धांजली सुद्धा काही जणांनी अर्पण केल्यासारखी ही भावना, ही वृत्ती माझ्यापर्यंत होतं तोपर्यंत ठीक होतं. मी हसण्यावारी या सगळ्या वृत्तीकडे दुर्लक्ष करत होतो. पण आत्ताच मी सोशल मीडियावर बघितलं तर म्हणजे मनोरंजन क्षेत्रातले अनेक दिग्गज, अनेक कलावंत जे इतके काम करतायत, प्रवास करतायत, त्यांच्याबद्दलच्या बातम्या सुद्धा अशाच होत्या. म्हणजे कुणाचा घाटात अपघात, कुणाचा अख्खी बसलाच अपघात, तर कुणी म्हणजे थेट पोहोचवण्यापर्यंत. तर आता या सगळ्यांना पोहोचवायची वेळ आलेली आहे असं मला वाटतं. आणि हे पोहोचवायचं असेल तर ही वृत्ती नाहीशी व्हायला पाहिजे. आणि ही वृत्ती नाहीशी करायची असेल तर यांचा जो काही स्वतःचे व्ह्यू वाढवण्यासाठी इतरांच्या नावाचा वापर करण्या करून चार पैसे कमवण्याचा हा जो धंदा आहे ना, तो बंद पाडायचा असेल तर यांना रिपोर्ट केलं पाहिजे जास्तीत जास्त लोकांनी. कारण ही वृत्ती अत्यंत घातक आहे आणि त्याच्यामुळे कुणाचं तरी नकळत कसं तरी किंवा कुटुंबातल्या कुणाचं तरी त्यामुळे नुकसान होऊ शकतं. तेव्हा या वृत्तीला श्रद्धांजली व्हावी असं मला मनापासून वाटतं. आणि सुदैवाने जे जे आणि ज्यांच्या ज्यांच्याबद्दल किमान पंचवीस ते तीस मराठी इंडस्ट्रीतल्या कलावंतांबद्दल अशा पद्धतीची बातमी आपल्या आपल्या स्वतःच्या पेजवरती टाकणाऱ्या वृत्तीला मी मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो. हसावं नाहीतर काय करावं. मी मात्र व्यवस्थित आहे, सुदृढ आहे. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझी काळजी घे काळजीपोटी मला फोन केला त्या सगळ्यांना सांगतो मी व्यवस्थित आहे.
मंडळी, कलाकार हा त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील गोष्टींमुळे सोशल मीडियावर ट्रोल होतच असतो, पण आता त्यांच्या मृत्यूची खोटी माहितीही दिली जाते. या सगळ्या प्रकरणावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.